नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Current Affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पण आजच्या तारखेपर्यंतचे जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात चालू घडामोडीवरती ते सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, टाईम मॅगझिनच्या वुमन ऑफ the year दोन हजार पंचवीसच्या यादीत कोणत्या भारतीय महिलेचा समावेश करण्यात आला? तर डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर आसाममधील वन्यजीव शास्त्रज्ञ डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन या टाईम मॅगझिनच्या यादीत समाविष्ट केलेल्या जगभरातील तेरा महिलांपैकी एक आहेत. लक्षात ठेवा. पहा, आपला पुढचा प्रश्न आहे, एक्सपायर झालेल्या औषधांचे संकलन आणि विल्हेवाट लावण्याचा पहिला प्रकल्प कोणत्या राज्य सरकारने सुरू केला आहे? तर हा प्रकल्प झारखंड राज्याने सुरू केलेला आहे. पहा मित्रांनो, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये देशात प्रथमच राज्य औषध नियंत्रण विभागाने केरळमध्ये एक्सपायर आणि न वापरलेल्या औषधे हे वैज्ञानिक पद्धतीने घरोघरी गोळा करून त्याची विल्हेवाट लावण्यासाठी एक प्रकल्प सुरू करत आहे. देशात पहिल्यांदा सरकारी पातळीवर अशा प्रकारचा प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी करण्यात आली. पहा मित्रांनो, हा प्रकल्प कोझिकोड जिल्ह्यातील कोझिकोड कॉर्पोरेशन आणि उलियेरी पंचायतीमध्ये प्रथमच राबवण्यात येत आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दोन हजार पंचवीसमध्ये कधी साजरी करण्यात आली? तर एकोणावीस फेब्रुवारी या दिवशी साजरी करण्यात आलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. पहा मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती साजरी करण्यात आली आहे आणि हा सण सर्वात पहिल्यांदा मराठा शासक महात्मा फुले यांनी अठराशे सत्तरमध्ये पुण्यामध्ये सुरू केले होते. लक्षात ठेवा. भारतातील कोणत्या शहराने ट्रान्सजेंडर्ससाठी पहिली अखिल भारतीय परिषद आयोजित केली आहे? तर कोणत्या शहराने केलेली आहे? तर राजस्थानमधील अजमेर या शहराने केली. पहा मित्रांनो, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये राजस्थानच्या अजमेर शहरात ट्रान्सजेंडर्सची पहिली अखिल भारतीय परिषद आयोजित करण्यात आली. अनिताबाईच्या स्मरणार्थ या दहा दिवसीय संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. तर कोण आहेत अनिताबाई? तर अनिताबाई या अजमेरच्या ट्रान्सजेंडर समुदायाच्या नेत्या सलोनी नायक यांच्या गुरु होत्या. तर लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, इथे राजस्थान राज्याचा उल्लेख झालेला आहे. तर आपण राजस्थान राज्याबद्दल माहिती पाहूया. तर राजस्थान राज्याची राजधानी कोणती आहे? तर जयपूर आहे. लोकसभेच्या जागा आहेत पंचवीस, राज्यसभेच्या जागा आहेत दहा. मुख्यमंत्री कोण आहेत राजस्थानचे? तर भजनलाल शर्मा हे आहेत आणि राज्यपाल आहेत हरिभाऊ बागडे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती.
कोणत्या राज्यात निकोटीन आणि तंबाखूयुक्त गुटखा आणि पान मसाला उत्पादनावर पूर्ण बंदी घातली आहे? तर कोणत्या राज्याने घातलेली आहे मित्रांनो? तर झारखंड राज्य सरकारने घातली आहे. पहा मित्रांनो, फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये झारखंड सरकारने निकोटीन आणि तंबाखू असलेल्या गुटखा आणि पान मसाला उत्पादन, वितरण, विक्री आणि साठवणूक यावर पूर्ण बंदी घातली आहे. यापूर्वी दोन हजार वीसमध्ये झारखंडमध्ये गुटखा आणि पान मसाल्याच्या अकरा ब्रँडवर बंदी घालण्यात आली होती, जी जून दोन हजार तेवीसपर्यंत लागू होती. झारखंड आरोग्य विभागाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार अधिसूचना जारी केल्याच्या तारखेपासून पुढील एका वर्षासाठी हे निर्बंध लागू राहणार आहेत. तर पहा मित्रांनो, इथे झारखंड राज्याचा उल्लेख झालेला आहे, तर त्याबद्दल आपण माहिती पाहूया. तर झारखंड राज्याची राजधानी आहे रांची. मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन, राज्यपाल आहेत संतोष गंगवार आणि झारखंड विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर रवींद्रनाथ महतो हे आहेत. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. कोणत्या प्रसिद्ध गझल गायिकाला मरणोत्तर पद्मभूषण दोन हजार पंचवीस हा तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर प्रसिद्ध गझल गायक पंकज उधास यांना मरणोत्तर पद्मभूषण दोन हजार पंचवीस या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे सव्वीसवे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर कोण आहेत आपल्या भारताचे सध्याचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त? तर ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पहा मित्रांनो, इतर दोन निवडणूक आयुक्त आहेत, त्यांची सुद्धा नावे लक्षात ठेवा, विवेक जोशी आणि सुखबीर सिंग संधू. तर पहा मित्रांनो, हे ज्ञानेश कुमार यांनी कोणाची जागा घेतली आहे? तर राजीव कुमार यांची जागा घेतली आहे, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, राष्ट्रीय मतदार दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर पंचवीस जानेवारी या दिवशी असतो राष्ट्रीय मतदार दिवस. अजून एक महत्त्वाचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो की आपल्या भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर सुकुमार सेन हे होते आपल्या भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त, लक्षात ठेवा. नुकतेच मंत्री धनंजय मुंडे यांचा पदाचा राजीनामा घेण्यात आला आहे, तर त्यांच्याकडे कोणते मंत्रीपद होते? तर त्यांच्याकडे अन्न व पाणी पुरवठा मंत्री होते ते. तर त्यांचा सध्या नुकताच राजीनामा घेण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न आहे, कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार डॉक्टर अरुणा ढेरे यांना जाहीर झाला आहे, कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती पुरस्कार. नेक्स्ट क्वेश्चन, सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार कोणाला मिळाला? तर अँड्रियन ब्रॉडी यांना मिळाला सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे.
सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार कोणाला मिळाला? तर मिकी मॅडिसन यांना मिळालेला आहे सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर तुहिन कांता पांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून. महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर संतोष दानवे यांची निवड झालेली आहे आपल्या महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीचे अध्यक्ष म्हणून. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीसची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण दोन हजार चोवीसमधील संपूर्ण वर्षभरातील जे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते सर्व टॉपिक्स आणि त्याचबरोबर monthly one liner question answer आपण कंप्लीट केलेले आहेत, जे की प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. तर ज्यांना कुणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, त्याचबरोबर जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफसुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला ती पी डी एफ हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे त्याची संपूर्ण माहिती दिली जाईल. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर राहुल कुल यांची निवड झालेली आहे महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीचे अध्यक्ष म्हणून. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. पंतप्रधानांच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शक्तिकांत दास यांची नियुक्ती झाली आहे पंतप्रधानांच्या सचिवपदी. चला आपला पुढचा प्रश्न पहा. महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर एकनाथ शिंदे यांना सन्मानित करण्यात आले आहे महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने. कोण आहेत मित्रांनो एकनाथ शिंदे आपल्या महाराष्ट्राचे? तर ते उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर अजित पवार सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत आपल्या महाराष्ट्राचे. आणि सध्या मुख्यमंत्री कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत, लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड झाली? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त आहेत दिनेश वाघमारे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता कोण आहे? तर पृथ्वीराज मोहोळ हा आहे सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता. आणि मग उपविजेता कोण आहे? तर महेंद्र गायकवाड हा आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिकेला ग्रामी पुरस्कार मिळाला आहे? तर चंद्रिका टंडन यांना मिळाला आहे ग्रॅमी पुरस्कार त्यांच्या त्रिवेणी या अल्बमसाठी, लक्षात ठेवा.
टाटा स्टील मास्टर दोन हजार पंचवीस स्पर्धेचा विजेता कोण आहे? तर आर प्रज्ञानंद हा आहे. दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर रेखा गुप्ता या आहेत दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीत कोणते राज्य अव्वल ठरले आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? तर सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार हा अनोरा या चित्रपटाला मिळाला. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न पहा. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने साक्षीदाराच्या संरक्षणासाठी साक्षीदार संरक्षण योजना सुरू केली आहे? तर कोणत्या राज्याने सुरू केली ही योजना? तर हरियाणा राज्याने सुरू केली आहे. लक्षात ठेवा. आपल्या महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर सी पी राधाकृष्णन हे आहेत.
मार्च दोन हजार पंचवीसमध्ये Order of Freedom of Barbados हा बार्बाडोसचा सर्वोच्च सन्मान कोणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळाला आहे. लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. पंचवीसव्या International Indian Film Academy Awards म्हणजे आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर लापता लेडीज या चित्रपटाला मिळाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार. मित्रांनो, यामध्ये आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार हा कार्तिक आर्यन यांना मिळालेला आहे भूल भुलैया थ्री या चित्रपटासाठी. लक्षात ठेवा. आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार हा नितांशी गोयल यांना मिळाला लापता लेडीज या चित्रपटासाठी. तर हे सुद्धा महत्त्वाचं आहे, यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न येतो, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल जानेवारी ते एप्रिलपर्यंतची, तर ती आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ज्यांना कुणाला आपली करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, पी डी एफ ही पेड पी डी एफ असणार आहे. सर्व क्वेश्चन हे वन लाईनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. मित्रांनो, त्याचबरोबर ज्यांना कोणाला दोन हजार चोवीसची संपूर्ण वर्षभराची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्हाला ती पी डी एफ हवी असेल तर दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. चला पुढचा प्रश्न पाहूयात.
दोन हजार पंचवीसचा एकोणीसवा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर राम सुतार यांना हा पुरस्कार मिळाला आहे. पहा मित्रांनो, दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा दोन हजार पंचवीसमध्ये देण्यात आलेला आहे. तर हा पुरस्कार राम सुतार यांना मिळाला. तर मग मला सांगा की दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कुणाला मिळाला, जो की दोन हजार चोवीसमध्ये देण्यात आला होता? तर दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना देण्यात आलेला आहे दोन हजार चोवीसमध्ये, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर विनोद कुमार शुक्ला यांना एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार हा जाहीर झाला आहे. Next question, World Happiness Report दोन हजार पंचवीसमध्ये भारताची कितवी रँक आहे? तर एकशे अठरावी रँक आहे. आपला भारत देश हा वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये एकशे अठराव्या स्थानी आहे, लक्षात ठेवा.
तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. आणि हो मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण असेच डेली करंट अफेअर्सवरती व्हिडिओ घेऊन येत असतो, जे की प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असतात. तर आत्ताच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, ज्यांना कोणाला आपली करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तिथे तुम्हाला पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.